Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra family. Good morning. कारण की आम्ही मॉर्निंगला लवकर निघालो. जायचं कारण म्हणजे आम्ही चाललो होतो मोरगावला मोरेश्वर गणपतीच्या दर्शनासाठी. मी अँड माझी फॅमिली फर्स्ट वेळा जाणार होती, तर म्हटलं तुमच्यासोबत हा व्लॉग शेअर करूया. तर मॉर्निंगला इतकं सुंदर वातावरण होतं, इतकी ग्रीनरी होती घाटामध्ये, तर म्हटलं तुमच्यासोबत थोडं शूट करूया. आणि इतकंच प्रसन्न वाटत होतं, लई मन असं प्रसन्न झालेलं. मोरगावातील गणपतीची स्टोरी अशी आहे की मोरगावातील गणपतीचं नाव मोरेश्वर हे नाव एका पौराणिक कथेमुळे मिळालं आहे. या कथेनुसार गणपतीने सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मोरावरती बसून मयूर या ठिकाणी हल्ला केला होता, म्हणून त्याला मयुरेश्वर असे नाव पडले. पूर्वी सिंधू राक्षसाने आपल्या पृथ्वीवर खूप उपद्रव केला होता. त्याचा वध करण्यासाठी सर्व देवांनी गणपतीला आव्हान केले. गणपतीने मोरावर आरूढ होऊन सिंधू राक्षसाचा वध केला. मयूर म्हणजे मोर आणि ईश्वर म्हणजे देवता, त्यामुळे मयुरेश्वर या नावाचा अर्थ मोरावर बसलेला देव किंवा मोर देवता असं होतं. या ठिकाणी मोराची संख्या खूप जास्त प्रमाणात होती, त्यामुळे तिथं मोरगाव असे नाव पडले. मोरगावचा मोरेश्वर अष्टविनायक यात्रेचा प्रारंभ आणि समारोप बिंदू आहे. प्रथम गणपतीला जर जायचं असेल तर प्रथम पूज्य म्हणजे प्रथम ह्या गणपतीचे दर्शन घेतले जाते. प्रथम नंबरवरती मोरेश्वर गणपती असे मानले जाते. तसेच थोर गणेश भक्त मोरया गोसावी यांनी ते येथे पूजेचा वसा घेतला होता. मंदिर परिसरात शमी, मंदार, बेल आणि कल्पवृक्ष आहे, ज्याखाली अनुष्ठान केल्यास आपल्याला इच्छापूर्ती होते अशी श्रद्धा आहे. जर तुम्ही सुद्धा इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर जेजुरी खंडोबा मंदिर, सासवडमधले संत सोपान महाराज समाधी, तसेच नारायणपूरचे एकमुखी दत्त मंदिर, शिव मंदिर, बालाजी मंदिर आणि पुरंदर किल्ला ही जवळची प्रेक्षणीय स्थळे आहेत. जर तुम्ही सुद्धा विचार करताय की मोरगावच्या मोरेश्वरचे दर्शन घ्यायचे असेल तर तुम्ही हे जवळचे स्थळं तुम्ही कव्हर करू शकतात व तुम्ही तिकडं जाऊन सुद्धा दर्शन घेऊ शकतात. आणि कोणत्याही कार्यासाठी सर्वप्रथम श्री गणेशाचे तसेच गणपती बाप्पाचे दर्शन घेतले जाते. तर तुम्ही सुद्धा जर तुम्हाला अष्टविनायकाचे दर्शन घ्यायचे असेल तर प्रथम अष्टविनायकमधले प्रथम मयुरेश्वर, मोरगावचे मयुरेश्वरचे दर्शन घेतले जाते. तर तुम्ही सुद्धा नक्की इथं दर्शन घ्या आणि खूप सारी अशी पॉझिटिव्हिटी फील करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओव्हरऑल असा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आम्ही खूप छान असे दर्शन झाले आमचे आणि आमच्या परतीचा प्रवासाला सुरुवात झाली. परतीचा प्रवास करताना जाताना खूप छान अशी जोगेश्वरी मिसळ आहे, जी की आम्ही खूप वेळा ट्राय केली आहे आणि जोगेश्वरी मिसळ खरं मस्ट ट्राय, खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. जाण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जावा आणि लाईक करा, शेअर करा, खूप छान असे कमेंट करा. जर माझ्या चॅनल जर तुम्हाला नक्की आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.